Hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये ब्लाउजवरून माप घेऊन पॅटर्न कशा पद्धतीने तयार करायचे आहेत ते बघायचं आहे. तर त्याच्यासाठी मी Blouse असा बरोबर ठेवून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला आधी सर्वात आधी मोजायची आहे तयार उंची किती आहे. तर तयार उंची आहे तेरा इंच. त्याच्यामध्ये आपल्याला कटिंग करत असताना एक इंच प्लस करायचं आहे. त्याच्यानंतर मोजून घ्यायचा आहे पुढचा गळा. जर अशा पद्धतीने गळा मोजला तर आपण कटिंग करताना अशाच पद्धतीने मोजायचा आणि जर तिरका मोजला तर कटिंग करत असताना तिरकाच मोजायचा आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला मोजून घ्यायची आहे बाही. बाही किती इंचाची तर चार इंचाची. त्याच्यानंतर दंडघेर मोजून घ्यायचा आहे. दंडघेर आहे साडेपाच इंच. नंतर आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. जिथपर्यंत शिलाई असते तिथपर्यंत आपल्याला बरोबर टेप इंची टेप ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. तर ते आलेलं आहे नऊ इंच. नऊ चौक छत्तीस म्हणजे हा छत्तीस साईजचा Blouse आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. कटोरी आहे साडेपाच इंच. तर कमर आपल्याला अशा पद्धतीने न मोजता पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे आणि आयहुकची पट्टी सोडत म्हणजेच जी आपण बॉक्स बनवलेले असतात हुक खोसण्यासाठी ती पट्टी सोडत आपल्याला कमर मोजून घ्यायचं आहे. तर ते आलेलं आहे तीस इंच. त्याच्यानंतर आपल्याला मागचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर मागचा गळा आपण जिथं शोल्डर जॉईंट केलेला जॉईंट केलेल्या शोल्डरपासून बरोबर इंची टेप आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी गळा मोजून घेतला. गळा आहे नऊ इंच. आणि नंतर आपल्याला कमर, छाती असा अशा पद्धतीने सर्व मापं मी मोजून घेतली. ही मापं आपल्याला एका वहीवरती नोट करून घ्यायची आहे. तर मग आपल्याला पेपर पॅटर्न तयार करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी तयार उंची आहे तेरा इंच. त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून मी दोन ठिकाणी दोन पॉईंट देऊन घेत आहे आणि त्या पट्टीने मी बरोबर खुणा करून घेत आहे. बंद बाजू ही माझ्याकडे ठेवलेली आहे आणि नंतर मी त्या पट्टीने खुणा करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं आहे. छत्तीस साईजसाठी शोल्डर घेतलं मी साडेपाच इंच. दोन ठिकाणी दोन खुणा करून घेतल्या. जर शोल्डर साडेपाच इंच असेल तर मुंढा आपल्याला सहा इंच घ्यायचा आहे आणि जर मुंडा जर पाच इंच शोल्डर असेल तर आपल्याला साडेपाच इंच मुंडा घ्यायचा आहे. म्हणजे शोल्डरपेक्षा अर्धा इंच मुंडा हा आपल्याला केव्हाही जास्त घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी मुंडा घेतला साडेसहा इंच.
तर ह्या पॉईंटपासून आपल्याला एक इंचावर आणि दो दीड इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. एक इंचावर खूण ही फ्रंट साईडची फ्रंट साईडचा शेप द्यायचा आहे आणि दीड इंचावरचा आपल्याला बॅक साईडचा द्यायचा आहे. आपण इथं मुंडा डाऊन करतो, हा फ्रंट साईडला पाव इंच आत जाण्यासाठी आपण तो डाऊन केलेला असतो. डाऊन केला तरीही चालेल, नसेल केला तर आपल्याला पाव इंच आत जायचं आहे. आणि मग आपल्याला बॅक साईडच्या मुंड्याचाही शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. जर बॉडी मेजरमेंट असेल तर अर्धा इंच लूजिंग द्यायची असते. हे तर ब्लाऊजचं माप आहे, तर त्याच्यासाठी मी नऊ इंचावर खून करून घेत आहे आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेत आहे. कमर आहे तीस इंच, त्याचा चौथा भाग घेतला साडेसात इंच, पुढे एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने मी सर्व पॉईंट देऊन घेत आहे आणि त्या खुणा करून घेत आहे. त्याच्यानंतर डीप गळा आहे, इथंही आपल्याला पाव इंच इतकं डाऊन करून घ्यायचं आहे आणि मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर डीप गळा आहे म्हणून मी गळा ओपन करत आहे सव्वा दोन इंचावर. आधी आपल्याला आपण बॅक साईडची आणि फ्रंट साईडची दोघंही बाजूंची कटिंग ही बरोबरच करून घेत आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं वरच्या बाजूला पट्टी येणार आहे आपली अडीच इंचाची, तर गळा ओपन शिलाई मार्जिन ॲड करून होणार आहे अडीच इंचाची. तर मी इथं मागचा गळा घेत आहे नऊ इंचाचा आहे, तर मी एक इंच याच्यामध्ये वाढवून घेत आहे आणि दहा इंचाचा मी तिरका गळा मोजून घेतलेला आहे. आपल्याला बॅक साईड आणि फ्रंट साईड हे वेगवेगळे करायचे आहेत. त्याच्या आधी मी पुढचा गळा मोजून घेत आहे. पुढचा गळा आहे सहा इंचाचा, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून मी साडेसहा इंचावर गळा आखून घेतला आणि गोलाकार देऊन घेतला. मग इथं आपल्याला गळ्याला थोडा कट मारून घ्यायचा आहे आणि दोघंही बाजू ह्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे बॅक साईड आणि फ्रंट साईड दोघंही आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर आधी आपल्याला बॅक साईडला आपला गळा घेतलेला आहे नऊ इंचाचा, तर इथं आपल्याला दहा इंचाचा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने इथं चौकोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तिथं आपण तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याला आकार देऊ शकता. इथंही मी साधा गोल गळा तयार करून घेत आहे. मग आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला मागच्या साईडचा टक्स द्यायचा आहे. टक्सचा अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आणि चार इंचाचा किंवा साडेचार इंचाचा टक्स हा पॉईंट देऊन घ्यायचे आहेत आणि नंतर ते अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचे आहेत.
मागची बाजू आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला फ्रंट साईडसाठी बॅक साईडचा इथं आपण मुंड्याचा शेप दिलेला आहे त्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि मग लगेच आपल्याला गळ्याची ही कटिंग करून घ्यायची आहे. गळा घेतलेला आहे साडेसहा इंचाचा. नंतर आपल्याला खालच्या बाजूला क्रॉस पट्टी किंवा बेल्ट म्हणू शकतो तर अडीच इंचाचे दोन पॉईंट देऊन घ्यायचे आहेत आणि सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर मी अडीच इंचाचा बेल्ट घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन साडेपाच इंचाची कटोरी घ्यायची आहे. नंतर कटिंग केलेल्या मुंड्यापासून आपल्याला दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि साडेपाच इंचाचे दोन पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला गळ्यापासून पाच इंचावर किंवा साडेपाच इंचावर, तर मी इथं साडेपाच इंचावर एक पॉईंट देऊन घेतला आणि मुंड्यापासून जिथं मी दोन इंचावर खून केलेली आहे तो पॉईंट आणि हा पॉईंट मी मिळवून घेतलेला आहे. तर साडेपाच इंच किंवा पाच इंच घेतला तरीही चालेल. त्याच्यानंतर मी पाच इंच घेतला. त्याच्यानंतर इथं आपल्याला कटोरीला थोडा गोल शेप देऊन घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कटोरी ही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला क्रॉस पट्टीसाठी सव्वा दोन इंचावर किंवा अडीच इंचावर अशी खून करून पाऊण इंच वरती बे असा अशा पद्धतीने वरती उचलून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरीसाठी इथं अशा पद्धतीने बेल्टला असा थोडासा गोल आकार पाव इंच खाली तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे कटोरी जेव्हा Blouse जेव्हा फिटिंगला बसत असतो तेव्हा परफेक्ट आणि छान पद्धतीने कटोरी बसते. तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने गोल आकार देऊन घेतला. नंतर मी कटोरीचा मध्ये सेंटर काढून एक इंच वरती खून करून घेतली. नंतर मी अशा पद्धतीने जिथं गोल आकार केलेला आहे तिथं मी ही क्रॉसपट्टी कटिंग करून घेतली आणि हा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला क्रॉसपट्टी, साईड बेल्ट आणि कटोरी हे वेगवेगळे करून घ्यायचे आहे. तर साईड बेल्ट हा आपला तयार झालेला आहे. नंतर आपल्याला क्रॉसपट्टी वाढवण्यासाठी पाऊण इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. जिथं आपण सरळ रेष ओढून घेतलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला क्रॉसपट्टी ठेवून द्यायची आहे आणि पूर्ण जशाच्या तशाच पद्धतीने पूर्ण कॉपी करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. नंतर मी क्रॉसपट्टीची कटिंग करून घेतलेली आहे. आता इथं कुठेही शिलाई मार्जिन ॲड करायची गरज नाही, म्हणजे क्रॉसपट्टी ही तयार झालेली आहे. नंतर आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी पूर्ण कटोरी जशीच्या तशी आपल्याला कॉपी करून घ्यायची आहे. आहे तशी कॉपी करून घेतली आणि नंतर मी दोघंही बाजू अशा पद्धतीने खुणा करून घेत आहे.
दोघंही बाजूंना आपल्याला अशा पद्धतीने थोड्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग आपल्याला मापं टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण एक इंच वरती जिथं पॉईंट दिलेला आहे त्या मध्ये सेंटरपासून खाली एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मध्ये सेंटरला आपण जिथं खून केलेली आहे ती बरोबर खून करून घ्यायची आहे. इथं पाव इंच किंवा अर्धा इंच, तुम्हाला जर शिलाई मार्जिन पाव इंच लागत असेल तर पाव इंच आणि अर्धा इंच लागत असेल तर अर्धा इंच इतकं वाढवून घ्यायचं आहे. नंतर तिघही बाजूंना आपण जिथं रेषा आखून घेतलेल्या आहेत तिघही बाजूंना दीड दीड इंचाच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला हे माप मोजून घ्यायचं आहे. ते जितकं येत असेल ते त्याच अंतरावर इथं आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे आणि जिथं आपण हे दीड दीड इंचाचे पॉईंट दिलेले आहेत ते सर्व आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी तिघही पॉईंट हे मिळवून घेतले. इथं आपल्याला फक्त शिलाई मार्जिनसाठी ॲड करायचं आहे आणि नंतर दीड इंचाची जिथं खून केलेली आहे तिथं आपल्याला तिरकस अशा पद्धतीने ही कटोरीची कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही कटोरीची पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गोल अशी छान कटोरी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला टक्सचा पॉईंट द्यायचा आहे. त्याच्यासाठी गोल बाजू ही अशा पद्धतीने दुमडून घ्यायचे आहे. पाव इंच इतकं अंतर सोडत वरच्या बाजूला पाव इंच इतकं अंतर सोडायचं आहे. दोघंही बाजूंना पाव पाव इंचावर, जास्त साईज असल्यामुळे छत्तीस साईज आहे त्याच्यामुळे पावणे तीन इंचावर मी खून करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपली कटोरी साडेपाच इंचाची, त्याचा मध्ये सेंटर काढला आणि कटोरी किती येत आहे ती खून करून घ्यायची आहे. तर कटोरी आहे पावणे तीन इंचाची, ती खून करून घेतली आणि उरलेल्या भागाला अशा पद्धतीने मी टक्सचा आकार देऊन घेतला आणि अशा पद्धतीने टक्स हा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. छान अशी गोल कटोरी रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने साईड बेल्ट, क्रॉस पट्टी आणि कटोरी सर्व पॅटर्न तयार झालेले आहेत. नंतर आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी वरती वरती अर्धा इंच इतकं अंतर सोडत मी अशा पद्धतीने हा मुंडा मोजून घेतलेला आहे. तर तो आलेला आहे साडेनऊ इंच. तर आपल्याला याच मापावरून बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. बाही आहे चार इंचाची, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून मी पाच इंचावर दोन खुणा करून घेत आहे आणि सरळ रेष ओढून घेत आहे. आणि नंतर मी पावणे तीन इंचावर एक पॉईंट देऊन घेत आहे आणि तिथं मी म्हणजे कॅप हाईटचा पॉईंट देऊन घेतला आणि अशा पद्धतीने रेष ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी दंडघेर मोजून घेत आहे साडेपाच इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. नंतर मी एक इंचावर दीड इंचावर असे पॉईंट देऊन घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इंची टेप तिरपा ठेवून साडेनऊ इंचावर आपल्याला खून करून घ्यायची आहे. अर्धा पाऊण इंच कमी जास्त झालं तर काहीही हरकत नाही, जर नऊ इंचावर घेतलं तरीही चालेल. मी साडेनऊ इंचावर तशीच खून करून घेतली आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन करून घेतलेला आहे. नंतर मी जिथं दंडघेर घेतलेले आहेत त्या खुणा करून घेतल्या, म्हणजे शिलाई मार्जिनच्या खुणा करून घेतल्या आणि एक इंचापासून अशा पद्धतीने पुढच्या बाजूचा शेप देऊन घेत आहे.
अशा पद्धतीने मी पुढच्या बाजूचा आणि मागच्या बाजूचा दोघंही बाहींचे शेप देऊन घेतलेले आहेत. नंतर ते आपल्याला बरोबर मोजून बघायचे आहेत. तर ते अंतर बरोबर साडेनऊ इंच येत आहे. त्याच्यानंतर आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे आणि मग ते आपल्याला ब्लाऊजच्या बॅक साईडला बरोबर ठेवून हे चेक करून बघायचे आहेत. तर अगदी अशा सोप्या पद्धतीत मी छत्तीस इंच साईजची पेपर पॅटर्न तयार करून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. नंतर मी बाही अशा पद्धतीने ठेवून चेक करून बघत आहे. तर पाव इंच ही एक्स्ट्रा आलेली आहे. नंतर फिटिंगमध्ये एक्स्ट्राच्या भागाची ही कटिंग होणारच आहे. तर अशा पद्धतीने मी बाहीची क्रॉस पट्टी, कटोरी आणि योगपट्टी सर्व भागांची सोप्या पद्धतीत कटिंग तयार करून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा.